नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. भारतामध्ये सर्वत्र बंद असलेला मात्र मावळ तालुक्यामध्ये खूप ऊत आलेला आणि मोठ्या प्रमाणावर दररोज वितरित होणारा सर्वात जबरदस्त नशिला मादक पदार्थ आणि अंमली पदार्थांमध्ये जो टॉपर आहे असा पदार्थ म्हणजे गांजा. मावळ न्यूजच्या स्क्रीनवर आपण हिरवे पदार्थ जो पाहत आहात ते आहे गांजाचं झाड आणि तयार झालेला गांजा. हा गांजा मोठ्या प्रमाणावर मावळ तालुक्यातील विविध भागामध्ये विविध गावांमध्ये वितरित होतो. विशेष म्हणजे काल परवापर्यंत काही सिनियर सिटीजन अर्थात ज्येष्ठ नागरिकांपर्यंत जो गांजा मर्यादित होता तो आता तरुणांमध्ये सुद्धा मोठी क्रेज निर्माण करतो आहे. तरुणांच्या सोबत अनेक तरुण मुलीसुद्धा सध्या गांजाच्या व्यसनामध्ये अडकत आहेत. पवना डॅमच्या परिसरामध्ये, आंध्रा आंदरमावळमधील आंध्रा डॅमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गांजाचं वितरण केलं जातं. विशेष म्हणजे पुणे ग्रामीण पोलिसांच्या लोणावळा पोलिसांनी यासंबंधी अंमली आणि मादक पदार्थांविरोधामध्ये मोठी मोहीम राबवली. मात्र तरीसुद्धा लोणावळ्यामधील मोठमोठे रिसॉर्ट आणि हॉटेल यांच्यापर्यंत गांजा पोहोचतोच कसा असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. लोणावळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या गांजाचा व्यापार होत असून लोणावळा शहरामध्ये सात ठिकाणी गांजा विक्री सर्रासपणे सुरू आहे. मावळमधील तळेगाव दाभाडेमध्ये दहा ठिकाणी गांजा विक्री सुरू आहे. कामशेतमध्ये दोन ठिकाणी, ग्रामीण भागामध्ये वडेश्वर, खांडी, टाकवे बुद्रुक, वडगाव मावळ, पवनानगर, चांदखेड, आढले बुद्रुक, परंदवडी, उर्से, धामणे, माळवाडी, इंदोरी, सुदुंबरे, देहू, देहूरोडमध्ये चार ठिकाणी अशा सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गांजाची विक्री होते. याशिवाय वरसोली, कार्ला, वेहेरगाव, मळवली या ठिकाणी छोटे व्यावसायिक गांजा विकत आहेत. अनेक ठिकाणी ही गांजाची पुडी यापूर्वी पन्नास रुपयाला मिळत होती, मात्र सध्या गांजाचा मोठ्या प्रमाणावर व्यापार ग्रामीण भागात वाढल्यामुळे थेट ऐंशी ते शंभर रुपयापर्यंत गांजाची पुडी वाढत चालली आहे. दर शनिवारी आणि रविवारी लोणावळा परिसरामध्ये देहूरोड आणि पिंपरी चिंचवडमधील अनेक तरुण स्वतःच्या बाईकच्या डिक्कीमध्ये गांजाच्या पुड्या ठेवून त्या ग्रामीण भागातील लोकांपर्यंत सप्लाय करतात आणि त्यातून ते हजारो रुपये कमवतात. मात्र याच्यामुळे तरुणांमध्ये व्यसनाधीनता खूप वाढत चालली असून मावळमधील विविध पोलीस ठाण्यांसमोर गांजाला अटकाव कसा करायचा हे खूप मोठे आव्हान निर्माण झाले असून गांजा ही सर्वांसाठी एक डोकेदुखी ठरत आहे. पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांसमोर गांजाचा विषय निघताच त्यांनी याबाबत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास सध्या तरी नकार दिला आहे. मात्र ग्रामीण भागामध्ये विशेष करून मावळ तालुक्यामध्ये गांजा मोठ्या प्रमाणावर वितरित केला जातो आहे. अनेक आदिवासी वस्त्यांमध्ये सुद्धा गांजाची अनेक लहान मोठी झाडे घराच्या झोपडीच्या भोवती असल्याचे आढळून आले आहे. ग्रामीण भागामध्ये असणारी जी वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये गांजा जास्त चालत असल्यामुळे अनेकदा महिला भगिनींना मंदिरात पाऊलसुद्धा ठेवता येत नाही. विशेष म्हणजे तरुणांपर्यंत क्रेज असलेला हा गांजा आता महिलासुद्धा पिऊ लागलेल्या आहेत. महिलासुद्धा सिगारेटमध्ये गांजा टाकून त्याचे व्यसन करतात असं लोणावळा परिसरामध्ये दिसून आले आहे. तळेगाव आणि लोणावळ्याच्या अनेक मोठमोठ्या कॉलेजेसमध्ये मुलींमध्ये सध्या गांजा पिण्याची क्रेज खूप मोठ्या प्रमाणावर वाढत चालली आहे. मावळमध्ये ग्रामीण भागामध्ये गांजा पकडण्याच्या कारवाया केल्या जातात, मात्र या कारवाया काही कागदोपत्री असतात किंवा आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्यापुरत्याच ह्या कारवाया केल्या जातात. प्रत्यक्षामध्ये मात्र संपूर्णपणे गांजाची वितरण व्यवस्थाच कोलमडली जाईल किंवा संपूर्णपणे गांजाची वितरण व्यवस्थाच नष्ट होईल अशा प्रकारचं ठोस पाऊल पोलिसांकडून उचललं जात नाही. याबद्दल अनेक लोक समाजामध्ये चिंता व्यक्त करत आहेत. त्यामुळे मावळमध्ये मोठ्या प्रमाणावर वितरित होणारा गांजा हा सध्या सर्वत्र सर्वांची डोकेदुखी ठरत आहे. नुकताच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी वीस हजार रुपये किमतीचा गांजा पकडला. मात्र एक ठिकाणी कारवाई करून हे भागणार नाही. तालुक्यातील इतर ठिकाणी ज्या प्रकारे गांजा वितरित होतो त्याची संपूर्ण वितरणाची चैन, त्याची संपूर्ण वितरणाची व्यवस्था पोलीस कधी बंद करणार अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होते. पवनानगर पोलीस ठाणे, कामशेत पोलीस ठाणे, शिरगाव परंदवडी पोलीस ठाणे, देहूरोड पोलीस ठाणे, तळेगाव पोलीस ठाणे, Talegaon M I D C police Thane, Vadgaon Maval police Thane या सर्व पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागातील विविध प्रकारच्या लहान मोठ्या गावांमध्ये गांजाची मोठ्या प्रमाणावर वितरित व्यवस्था असून यातून गांजा ग्रामीण भागामध्ये सर्वत्र पोचवला आणि पसरवला जात आहे. त्यामुळे म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत मर्यादित असणारी ही नशा आता महाविद्यालयीन तरुणांपर्यंतसुद्धा वाढत चालली आहे. त्यामुळे पोलीस नेमके काय करत आहेत, पुणे जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस याकडे कडक कटाक्षाने का लक्ष देत नाहीत, अशा प्रकारचा प्रश्न काही सुज्ञ नागरिक विचारत आहेत. पवना धरण परिसरामध्ये अंमली पदार्थांचे अनेक ठिकाणी या ठि वितरित केले जाते. मात्र त्याचबरोबर सर्व पवना डॅमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक हॉटेल्स, त्यानंतर टेंट्स आणि इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गांजाचीसुद्धा वितरण ग्रामीण भागामध्ये केले जात आहे. पुणे मुंबईच्या हायवे रोड मार्गालगत असणाऱ्या अनेक गावांमधून गांजा सर्रासपणे ग्रामीण भागामध्ये पसरवला जातो आहे आणि त्यातून व्यसनाधीनता वाढत आहे. याचाच पुरावा म्हणजे Ghorawadi railway station, Kamshet railway station, Malwari railway station, Begdewadi railway station, Dapodi railway station, Kasarwadi railway station या रेल्वे स्टेशनवर आपण जर गेलात तर आपल्याला हमखास गांजा ओढणारी तरुणांची टोळकीच्या टोळकी बसलेली दिसतात. जो गांजा आत्तापर्यंत म्हाताऱ्या लोकांपर्यंत मर्यादित होता तो गांजा दहा दहा वीस वीस तरुण एकत्रित येऊन पब्लिक प्लेसमध्ये अक्षरशः रेल्वे स्टेशनवर ओढून सर्वत्र धूरधूर करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे गांजा ही सगळ्यात मोठी समस्या निर्माण झाली असून मावळमधील तरुणाई ही गांजाच्या व्यसनात अडकल्याने या तरुणाईला गांजाच्या व्यसनातून कसे बाहेर काढायचे यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मावळमध्ये अनेक तरुण कमी वयामध्ये गांजा पितात किंवा गांजा ओढतात अशा प्रकारची टीकासुद्धा नेत्यांनी आपल्या भाषणांमध्ये केली होती. मात्र त्यानंतरही पोलिसांना जाग आलेली नाही आणि गांजा मात्र सर्वत्र सुसाटपणे विक्री सुरू आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या गावांमधून गांजा वितरित होतोय त्या त्या गावांमधून येणारी तरुणाई आणि पिंपरी चिंचवड पुण्यावरून मावळमध्ये जे पर्यटक येतात ते पर्यटक मोठ्या प्रमाणावर मावळमध्ये गांजा वितरित करतात आणि या गांजाची नशा मावळमधील स्थानिक तरुणांनासुद्धा होत आहे. तरुणांप्रमाणेच तरुणी अनेक युवतीसुद्धा या गांजाच्या पाशात अडकत असल्यामुळे या गांजांवरती पुणे ग्रामीण पोलिसांनी कडक ॲक्शन घेऊन सर्व गांजाचे धंदे बंद करावेत अशी मागणी ग्रामीण भागातून होत आहे.
यासंबंधीच्या विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.